शारीरिक पात्रता चाचणी सांगली जिल्ह्यासाठी अपडेट आलेली आहे. वीस आठ दोन हजार चोवीस ते बावीस आठ दोन हजार चोवीस दरम्यान ही जी फिजिकल चाचणी आहे, शारीरिक पात्रता चाचणी आहे, ही होणार आहे. तर याचं जे ठिकाण आहे ते ठिकाण आहे पोलीस कवायत मैदान, विश्रामबाग, सांगली या ठिकाणी. सकाळी पाच ते साडेदहा या वेळेत तुम्हाला ते ग्राउंडमध्ये एंट्री देणार आहेत. त्या कारणामुळे जे सांगलीचे विद्यार्थी आहेत तर त्यांनी वीस आठ दोन हजार चोवीस ते बावीस आठ दोन हजार चोवीस दरम्यान तुमची शारीरिक चाचणी आहे, त्यासाठी तुम्ही तयार राहायचं आहे. ओके. त्यानंतर नोंदणी क्रमांकानुसार तुमचा जो नंबर आहे, कुठलं कुठल्या दिवशी तुमचं शारीरिक चाचणी होणार आहे ते सुद्धा पुढच्या स्लाईडमध्ये येणार आहे, तर ते सुद्धा बघा आणि चेक करून बघा. तसं तुमचा जो मेल आहे त्या मेलवर सुद्धा तुम्हाला इन्फॉर्मेशन मिळत असेल तर ती आणि ही इन्फॉर्मेशन चेक करून बघायची. ओके. नोंदणी क्रमांकानुसार तुमचा जो क्रमांक आहे त्या क्रमांकानुसार तुमची शारीरिक चाचणी कधी होणार आहे हे बघून घ्या. वीस आठ दोन हजार चोवीसला जी चाचणी होणार आहे ती ज्यांचे नोंदणी क्रमांक एकपासून ते तीन हजार तीनशे ऐंशीपर्यंत आहेत अशा सर्व विद्यार्थ्यांना वीस आठ दोन हजार चोवीसला हजर राहायचं आहे. या ठिकाणी पुरुष उमेदवाराबद्दल हे सांगण्यात आलेलं आहे, कारण की महिला उमेदवार बावीस तारखेला येणार आहेत, ही गोष्ट लक्षात घ्या. त्यानंतर एकवीस आठ दोन हजार चोवीसला ज्यांचे नोंदणी क्रमांक तीन हजार तीनशे एक्क्याऐंशीपासून सहा हजार सातशे त्रेसष्टपर्यंत आहेत त्यांनी हजर राहायचं आहे शारीरिक चाचणीसाठी. ओके. त्यानंतर महिलांसाठी जी अपडेट आहे ती आहे बावीस आठ दोन हजार चोवीस या दिवशी सर्व महिला उमेदवार जे आहेत त्यांनी हजर राहायचं आहे फिजिकल फिटनेससाठी, शारीरिक चाचणीसाठी. आता इथं त्यांनी एक प्रॉब्लेम केलेला आहे की एक ते नऊशे चौदापर्यंत यांनी नोंदणी क्रमांक दिलेले आहेत, परंतु हे बाय मिस्टेक झालेलं असेल, कारण की सर्व महिला उमेदवार त्यांनी बोलवलेले आहेत. तर तुमचा तिथं नोंदणी क्रमांक महत्त्वाचा नाही आहे, कारण की बावीस आठला फक्त महिलांचं चाचणी होणार आहे, त्या कारणामुळे टेन्शन घ्यायचं नाही आहे. तसंच तुम्हाला माहितीपत्रकामध्ये एक नंबर दिलेला असतो, त्या नंबरवर तुम्ही कॉल करू शकता सांगली होमगार्डला की हे तुम्ही जे नोंदणी क्रमांक दिलेले आहेत हे कसे काय दिलेले आहेत. तर कारण की इथं विषय असा आहे की आधीची जे दोन डेट आहेत वीस आणि एकवीस या दिवशी महिलांना प्रवेश नाही आहे, या दिवशी फक्त पुरुषांचा फिजिकल फिटनेस होणार आहे. त्यानंतर स्पेशल एक दिवस बावीस आठ दोन हजार चोवीसला सर्व महिलांना त्यांनी बोलवलेलं आहे, त्या कारणामुळे सर्व महिला त्याच दिवशी जायचं आहे. तरीसुद्धा कॉन्टॅक्ट करून बघा, कॉन्टॅक्ट होत असेल तर तुमची जी त्रुटी आहे ती निघून जाईल, तुमची जी शंका आहे ती निघून जाईल. ओके, धन्यवाद.